झाली आपली अशी भाजी मस्त. पाच मिनिटात भाजी होते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपले मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही भाजी बघा, हल्ली बाजारात असते ही भाजी, माहिती आहे सगळ्यांना, नक्कीच असणार माहीत. ही भाजी खूप औषधी असते, गुणकारी असते, चांगली खावी ही भाजी कधी पण, पण म्हणजे आवडत असेल तर. आता ही सगळ्यांनाच आवडतेच असं नाही, आम्हाला आवडते. मी सीझन सीझनला ही भाजी करतेच नक्कीच. ह्याला आम्ही घोळाची भाजी म्हणतो. हे बघा, ही अशी भाजी असते, अगदी बारीक दांड्या असतात त्याच्या आणि स्वच्छ भाजी एकदम. बघा, काही वेळेला काय होतं, अशी मुळं असतात त्याला, माती असते, पण ही भाजी एकदम स्वच्छ दिसली मला म्हणून मी आणली. आता ही धुवून घेते, पण ही भाजी नेहमी धुवून मगच चिरायची, नाहीतर मग ही जी बारीक पानं आहेत ना ती पाण्याबरोबर वाहून जातात. जशी आपली शेपूची भाजी पाण्याबरोबर जास्त वाहिली जाते धुताना, तशी ही भाजी, हे बघा किती बारीक पानं आहे त्याची, तर ही आधी धुवून घ्यायची आणि मग चिरायची. मी आधी धुवून घेते आणि मग चिरून दाखवते तुम्हाला. भाजी करते आज ह्याची. ही मला भाजी खूप आवडते. हे बघा, ही भाजी मी धुवून चिरून घेतली. ह्या काड्या असतात, ह्या काड्या घ्यायच्याच, कारण त्या काड्यांशिवाय तर भाजीच नाही ही. कारण इतकी बारीक पानं असतात की पानं नुसती घेणं शक्यच नाही. ह्या काड्यांसहितच ती भाजी चिरायची असते. चला तर करायला घेते मी. त्याआधी कांदा, मिरची, लसूण चिरून घेते. हे बघा, कांदा चिरून घेतला आहे मी, मिरची आणि लसूण. मिरचीचे तुकडे मोठे मोठे करून घेतले, कारण की ह्या भाजीमध्ये मग जर आपल्याला समजा तिखट लागलं जास्त तर आपण मिरचीचे तुकडे काढून घेऊ शकतो जेवताना. चला तर आता भाजी घेते करायला. इतर भाज्यांसारखीच ही भाजी मेथीची वगैरे आपण करतो तशीच सेम करायची, पण ही भाजी थोडीशी चिकट, थोडीशी आंबट असते, पण ती खूप चवदार असते. चला तर भाजी करायला घेते मी. लसूण मिरची घालून घेते. आपण इतर जशा पालेभाज्या करतो तशीच ही भाजी करायची, पण हिची चव मात्र वेगळी असते. कांदा परतून घेतला, अगदी खूप लाल पण नाही करायचा कांदा, थोडासा असा कच्चाच ठेवायचा आणि कांदा जास्त घालायचा. आता मीठ घालते मी ह्यात. हे हे बघा, लगेच ही भाजी अशी शिजायला सुरुवात होते, तिला वेळ नाही लागत. एक दोन तीन मिनटं मी जरा बारीक गॅस करून झाकण ठेवते. हे बघा, भाजी ही लगेच शिजते. आणि ह्यात जे मिरचीचे तुकडे मी मोठे मोठे टाकलेत ना, ते जेवताना आपल्याला नको असले तर काढून टाकू शकतो, म्हणून थोडे मी मोठेच टाकले. ह्यात आता थोडंसं मी जाडसर शेंगदाण्याचं कूट घालते. थोडंसं हे बघा, आपले दोन चमचे पोहे खायचे. झाली आपली मस्त घोळाची भाजी. औषधी पण असते ही भाजी. झाली. हे बघा, ही अशी आपली घोळाची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही खाता का, तुमच्याकडे असते का ही भाजी, किंवा बाजारात तर असतेच, पण कोणी खातं कोणी नाही खात, कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी व्हिडिओ माझे तुम्हाला बघता येतील.